आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज येथे हजरत खाज्जा शमना मीरासाहेब यांचा उरूस निमित्त नियोजनसाठी बैठक संपन्न. माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरज येथील हजरत खाज्जा शमना मीरासाहेब यांचा उरूस निमित्त नियोजन आणि सोयीसुविधाबाबत आढावा घेऊन चांगले नियोजन करण्याबाबत दिल्या सूचनेनुसार आज दि चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मिरज विभागीय कार्यालय येथे उपायुक्त श्रीमती विजया यादव यांचे अध्यक्षतेखाली मिरज शहरात सालाबादप्रमाणे हजरत खाज्जा शमना मीरा साहेब यांचा उरूस दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी असून प्रशासनची तयारी आणि उरुसाचे चांगल्या प्रकारे नियोजन होण्याच्या दृष्टीने सर्व विभाग प्रमुख यांची बैठक सकाळी अकरा वाजता घेण्यात आली होती. यामध्ये भाविकांचे स्वागत आणि व्यवस्था यावर चर्चा करून आवश्यक बाबीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये लाईट व्यवस्था, पिण्याचे पाणी, रस्ते दुरुस्ती, स्टॉल उभे करणे, सुरक्षा इत्यादी. सदर बैठकीस सहा आयुक्त अन्नीस मुल्ला, वैद्यकीय आरोग्याधिकारी श्री वैभव पाटील, नगर अभियंता श्री वैभव वाघमारे, विद्युत अभियंता श्री अमर चव्हाण व इतर अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.